CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पत्रकार दिनानिमित्त सुलतानपूर येथे विविध ठिकाणी पत्रकारांचा सन्मान. दर्पण या मराठी वृत्तपत्र पत्रकारितेच्या माध्यमातून ज्यांनी पत्रकारिता क्षेत्रामध्ये मुहूर्तमेढ रोवली असे आचार्य बाळकृष्ण शास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सुलतानपूर येथे विविध ठिकाणी पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की सहा जानेवारी अठराशे बत्तीसला स्वातंत्र्यपूर्व काळात आचार्य बाळकृष्ण शास्त्री जांभेकर यांनी मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये मराठी माणसाला समजेल आणि इंग्रजांच्या गुलामगिरीतून देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून इंग्रजांना सुद्धा समजेल यासाठी दोन्ही भाषेमध्ये दर्पण नावाचे वृत्तपत्र सुरू केले. त्याच अनुषंगाने श्री सिद्धेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय सुलतानपूर या ठिकाणी पत्रकारांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. श्री सिद्धेश्वर विद्यालयाचे प्राचार्य गजानन धांडे सर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर वसंतराव देसाई हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राठोड सर यांनी केले. तसेच यावेळी शाळेमध्ये पुस्तकांचा मेळावा सुद्धा घेण्यात आला. विद्यार्थ्यांकडून आनंद मेळाव्याचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती हेमलता जोशी, जय देसाई, हेड कॉन्स्टेबल राजेश जाधव, वामनराव झोरे इत्यादी असे अधिक मान्यवर उपस्थित होते. शाळेचे Bharad sir, Gopal Wakode sir, Bhutekar sir, Ingale sir, Shegokar sir, पर्यवेक्षिका शैलजा बेहरे इत्यादी शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायत कार्यालय सुलतानपूर या ठिकाणी सुद्धा सर्व स्पर्धकांचा शाल, श्रीफळ, पेन देऊन सत्कार करण्यात आला. या ठिकाणी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विस्तार अधिकारी गजानन कावरके साहेब यांनी केले. या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य शेख अजहरभाई, सिद्धांबाई सद्दामभाई, संतोष शिंदे, संगपाल नागवंशी, अमीरभाई, सुखदेव झोरे, गोपाल भानापुरे तसेच ग्रामपंचायत कर्मचारी मारुती अवचार, प्रमुख उपस्थिती हेमराज लाहोटी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. R N Lahoti science college या ठिकाणी सुद्धा पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर हेमराज लाहोटी हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य शिवानंद सोनुने यांनी केले. या सर्व ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार शेख चांदभाई, भाई सुरेश मोरे, शेख वसीम, निसारभाई, संतोष पाटील, राजेश अवचार, सतीश तेजनकर, विनोद अंभोरे, स्वप्नील अवचार, सुनील हरकाळ, वसंत जुमडे, राजेश पठाण, सागर पनाड या सर्व पत्रकारांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह व पेन देऊन मान सन्मान करण्यात आला व सर्व पत्रकारांना पत्रकार दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.